नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पाच, कमीत कमी दर आहे सात हजार पंचवीस, सरासरी दर आहे सात हजार पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार ते सहा हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पस्तीस, तर शेतकरी मित्रांनो सरासरी दर आहे सात हजार शंभर. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार नऊशे ते सहा हजार सहाशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.